नमस्कार मित्रांनो, अमेरिकेचे भावी अध्यक्ष डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी ब्रिक्स देशांना ट्विटरद्वारे धमकी दिलेली आहे, चेतावणी दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जर अमेरिकन डॉलरला पर्यायी चलन विकसित करण्याचा प्रयत्न केलात तर तुमच्यावर 100% टॅरिफ म्हणजे 100% आयात शुल्क लावलं जाईल. याच्या आधीच ट्रम्प यांनी आपले दोन्ही शेजारी देश मेक्सिको आणि कॅनडा यांच्याविरुद्ध आपण आयात शुल्क 25% आयात शुल्क लावणार असल्याचं घोषित केलेलं आहे आणि चीन विरुद्ध जे आयात शुल्क आहे त्याच्यामध्येही मोठ्या प्रमाणावर वाढ करणार असल्याचं घोषित केलेलं आहे. आता या बातमीची भारताने कशी दखल घ्यावी हा ज्याच्या त्याच्या आकलनाचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या कुतूहलाचा प्रश्न आहे. याचं कारण म्हणजे भारतामध्ये गेली काही महिने वर्ष आपण सगळेजण डी-डॉलरायझेशनची चर्चा करतोय. आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अमेरिकन डॉलरला पर्याय शोधण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. याच्यातनं आपलं जे UPI आहे त्याचा वापर अधिकाधिक करणं, रुपेचा वापर करणं आणि जसं तुम्ही व्हिसा किंवा मास्टर कार्डच्या डेबिट कार्डपेक्षा, क्रेडिट कार्डपेक्षा जेव्हा तुम्ही UPIनी पैसे ट्रान्सफर करता तेव्हा प्रत्येक ट्रान्झॅक्शन मागे, प्रत्येक व्यवहारामागे या अमेरिकन कंपन्यांना जी कमिशन मिळते ती कमिशन बंद होण्याचा मार्ग अधिकाधिक प्रशस्त होत जातो. आणि आजकाल मी बघतोय अगदी अनेक उच्च मध्यमवर्गीय आणि श्रीमंत लोकही पैसे भरायला UPIचा वापर करू लागलेले आहेत. या वर्गाला खास करून एक असं एक प्रेस्टीज इश्यू असतो की माझ्याकडे कोणतं क्रेडिट कार्ड आहे. नुसतं क्रेडिट कार्ड असणं उपयोगाचं नसतं, ते सिटी बँकेचं आहे का, स्टँडर्ड चार्टर्डचं आहे का, HSBCचं आहे का, किंवा अगदी HDFC, ICICI यांचं पण top of the line credit card आहे का, हा स्टेटसचा विषय असतो. पण या व्यवहारातनं पैसे अमेरिकन कंपन्यांना, व्हिसा, मास्टर कार्ड यांना मिळत असतात. याच्यासाठी जी प्रणाली वापरली जाते स्विफ्ट, त्या स्विफ्टच्या माध्यमातून अमेरिकेला हे पैसे मिळतात.
एका बँकेतनं दुसऱ्या बँकेला जेव्हा व्यवहार केले जातात व्यापारासाठी किंवा गुंतवणुकीसाठी, त्याच्यातही मोठ्या प्रमाणावर कमिशन दिलं जातं. याबाबतची चर्चा ब्रिक्स परिषदेत झाली होती आणि याबाबतची घोषणा तेव्हा रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी केली होती. चीनचाही अशा प्रकारे डी डॉलरायझेशन करून एक ब्रिक्स देशाचं वेगळं चलन आणायला चीनचाही पाठिंबा आहे. आणि त्यामुळे आपण असं समजतो की या सगळ्या बाबतीत भारत किंवा नरेंद्र मोदी, शी जिनपिंग, व्लादिमीर पुतीन हे सगळे एकाच पानावर आहेत. तर मित्रांनो, तशी गोष्ट नाही आहे. आणि त्यामुळे जर कोणी समजत असेल की डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी भारतालाही एका प्रकारे आव्हान दिलेलं आहे, तर भारताची याबाबतची भूमिका वेगळी आहे. भारतासाठी हे आव्हान आहे, पण हा इशारा मुख्यतः रशिया आणि चीनला आहे. जे आपण ब्रिक्स ब्रिक्स करतो, त्या ब्रिक्सचा आकार केवढा आहे हे लक्षात घ्या. ब्रिक्स देशांचं सकल राष्ट्रीय उत्पन्न आहे ते सगळ्यांचं मिळून या पाच देशांचं, आणि आता त्याच्यामध्ये Saudi Arabia, Argentina, Egypt, Ethiopia, Iran, UAE यांचा देखील समावेश झालेला आहे. या सगळ्यांचं मिळून अर्थव्यवस्था, सकल राष्ट्रीय उत्पन्न जवळजवळ 31 लाख कोटी डॉलर, 31 ट्रिलियन डॉलरच्या आसपास यांची सगळ्यांची अर्थव्यवस्था मिळून आहे. या 31पैकी जवळपास 18 ट्रिलियन डॉलर, 18 लाख कोटी डॉलर हे फक्त एकट्या चीनचं सकल राष्ट्रीय उत्पन्न आहे. त्याच्या खालोखाल भारताचं आहे साधारणतः 3.5 लाख कोटी डॉलर. त्याच्यानंतर रशिया आहे 1.8 लाख, ब्राझील आहे 1.6 लाख कोटी डॉलर आणि मग हे सगळे बाकीचे देश आहेत. सौदी अरेबिया 1.1 लाख कोटी डॉलर आहे. पण जर पाचच देश धरले म्हणजे चीन, भारत, ब्राझील, रशिया आणि साऊथ आफ्रिका, तर त्या सगळ्यांचं सकल राष्ट्रीय उत्पन्न मला वाटतं 30 ट्रिलियन डॉलरच्या ऐवजी कदाचित 25च असावं, 25-26 ट्रिलियन डॉलर असावं आणि त्यातले 18 चीनचे आहेत. आणि त्यामुळे जेव्हा आपण या ब्रिक्स देशांची करन्सी किंवा सामायिक चलन येणार आहे असं म्हणतो, तेव्हा काही त्याचं कोणीतरी ते चित्र पण प्रसिद्ध केलं होतं की त्याच्यावर कोणाचं चित्र असेल, काय असेल ते. आणि त्याच्यातूनही आपण हुरळून गेलो की त्याच्या भारतातलं काहीतरी ताजमहाल वगैरे आहे आणि किंवा आणखीन काहीतरी आहे. त्याच्यावर कुठलं नोटेवर चित्र असतं याला काही फार महत्त्वचं नाही. आपल्याकडे नोटेवर गांधींचा फोटो असतोच.
सांगायचा मुद्दा हा की या बाबतीत चीनचं जे धोरण आहे, चीनला हवं आहे की हे जे ब्रिक्स देशांचं सामायिक चलन असेल ते चीनचं चलन, त्याला युआन म्हणतात, रेनमिनबी म्हणतात, म्हणजे चीनचा डॉलर हा सगळ्या जगाने किंवा ब्रिक्स देशांनी तरी व्यापारासाठी वापरावा अशी चीनची इच्छा आहे. रशियाचा विरोध अमेरिकन डॉलरला, याचं कारण अमेरिकेने रशियावर ज्या प्रकारचे निर्बंध लादले, पहिले इराणवर आणि नंतर रशियावर, इराणला अण्वस्त्र तंत्रज्ञान विकास कार्यक्रमाच्या गुन्ह्याखाली इराणला स्विफ्ट व्यवस्थेतनं बाहेर काढलं. स्विफ्ट व्यवस्थेतनं बाहेर काढल्यामुळे जर कोणाला इराणमध्ये पैसे पाठवायचे किंवा इराणनी अमेरिकेत अन्य देशात पैसे पाठवायचे तर बँका या व्यवहार करू शकत नाहीत. जर बँकेनी या व्यवहार केले चीन इराणसाठी तर त्या बँकांवर निर्बंध येतात, त्यांना वाळीत टाकलं जातं आणि त्यामुळे मोठ्या बँका कोणी इराणला पैसे पाठवायचे की म्हणजे इराणशी व्यापार जरी केला तरी 88% जगातला एकूण व्यापार होतो तो अमेरिकन डॉलरमध्ये होतो. 88%, लक्षात घ्या, 88%. रुपयामध्ये होणारा व्यापार अवघा 1.5 का 1.75% पण नाही आहे, 1.5-2%. आणि युरो वगैरे, येन, ब्रिटिश पाऊंड, ऑस्ट्रेलियन डॉलर ह्यांचा पण सगळ्यांचा आकारमान 4%, 2%, 1.5-2% असंच आहे. आणि त्याच्याहून जर मोठं असेल अमेरिकन डॉलरच्या खालोखाल तर ते चीनचं चलन रेनमिनबी किंवा युआन आहे, पण तरी 88% व्यवहार हे अमेरिकन डॉलरमध्ये होतात. आणि त्यामुळे त्याला जेव्हा पर्याय द्यायचा विचार समोर येतो तेव्हा चीनचं म्हणणं आहे की अमेरिकन डॉलरच थांबवा, आमच्याच चलनात व्यवहार करा. चीनचं असं म्हणणं काय हे समजून घेणं ही तुम्हाला आवश्यक आहे, कारण चीन हा जगातला सगळ्यात मोठा व्यापारी देश आहे. म्हणजे भारत चीन यांच्यातला व्यापार 100 अब्ज डॉलरच्या पलीकडे आणि तो वेगाने वाढतोय, जरी भारत चीन संबंध चांगले असले किंवा नसले. आता याच्यामध्ये नुसता आकार सांगायचा तर चीनचा आयात आणि निर्यात यांचा आकार जवळजवळ 6 लाख कोटी डॉलर इतका आहे. 6 लाख कोटी किंवा 6,000 अब्ज डॉलर. त्या 6,000 अब्ज डॉलरपैकी भारताचा व्यापार चीनशी 100-125 अब्ज डॉलरचा असावा, म्हणजे बघा किती नगण्य आहे. पण एवढा चीनचा व्यापार अमेरिकेशी, जपानशी, आखाती देशांशी, युरोपशी आहे. भारताचा एकूण आयात आणि निर्यात बघायला गेलं तर 1.2 लाख कोटी, म्हणजे चीनचा जवळजवळ 5 पट जास्त व्यापार भारताचा आहे. पण हा 1.2 ट्रिलियन डॉलर्स हाही आकडा मोठा आहे. आणि त्यामुळे भारताचा याबाबतचा दृष्टिकोन असा आहे की आम्ही जेव्हा डी डॉलरायझेशन म्हणतो तेव्हा असं नाही म्हणत की डॉलर संपूर्ण रद्द केला जावा किंवा डॉलरचं महत्त्व कमी केलं जावं, कारण ही गोष्ट खरी आहे की अमेरिका डॉलरच्यामुळे काहीही कष्ट न करता भरपूर पैसा कमवते, कारण सगळ्या जगाला डॉलरची गरज आहे आणि त्यामुळे सगळे देश राखीव चलन म्हणून, रिझर्व्ह करन्सी म्हणून डॉलरचा उपयोग करतात, आपल्याकडे डॉलर ठेवून देतात आणि त्यामुळे अमेरिका एका प्रकारे ऐत खाऊ बनलेली आहे. अमेरिका डॉलर छापते आणि बाकीचे देश आपल्याकडे ठेवून घेतात आणि त्यामुळे डॉलरचं मूल्य अबाधित राहतं, नाही तर डॉलरचं खूप मोठ्या प्रमाणावर अवमूल्यन झालं असतं. म्हणजे एका प्रकारे अमेरिकेच्या ऐशोरामी जगण्याला आपण सगळे कारणीभूत ठरतो. पण तरी देखील अमेरिकन डॉलर दूर करणं सोपी गोष्ट नाही आहे, कारण अमेरिकेला विश्वासार्हता आहे. चीनवर तुमचा विश्वास नाही तर चीनी चलनावर तुम्ही विश्वास ठेवाल का? रशियन चलनावर रशियाचा आकार हत्ती एवढा आहे, पण आर्थिक ताकद सशा एवढी आहे. रशिया दिसतो खूप मोठा देश, पण तेल आणि नैसर्गिक खनिज संपत्तीच्या शिवाय त्यांच्याकडे व्यापारासाठी काही नाही आहे आणि त्यामुळे अमेरिकन डॉलरचं महत्त्व काही कमी होणार नाही आहे. भारताची भूमिका काय आहे की अनेक देश आहेत, गरीब देश आहेत. आता आत्तापर्यंत बांगलादेश होता, श्रीलंका आहे, मालदीव्ज आहे, नेपाळ आहे की ज्यांच्याकडे डॉलरच नाही आहेत, कारण त्यांची अर्थव्यवस्था खपाटीला गेलेली आहे आणि त्यांनाही गरज अनेक गोष्टींची आहे. कांदा बटाट्यांची गरज आहे, सिमेंटची गरज आहे, पोलादाची गरज आहे, यंत्रांची गरज आहे, कपड्यांची गरज आहे. त्यांच्याकडे केवळ डॉलर नाहीत म्हणून हा व्यवहार व्यापार आपण करायचा नाही का? तर आम्ही त्यांच्याशी हा व्यापार जमल्यास रुपयात करू आणि तो सगळा जरी व्यापार केला तरी जसंही म्हटलं की काही अब्ज डॉलरचा व्यापार आहे, म्हणजे जो एकूण जागतिक व्यापाराच्या अर्धा टक्का पाव टक्का पण नाही आहे, पण तो आम्हाला करायचा आहे, कारण भारताच्या दृष्टीने तो खूप मोठा भाग आहे आणि भारतात मोठ्या प्रमाणावर त्याच्यातनं रोजगार तयार होऊ शकतात, भारताचं आत्मनिर्भरतेला त्याच्या मदत होऊ शकते. दुसरा मुद्दा आहे की रशियाकडनं जर आम्हाला तेल घ्यायचं आहे आणि तुम्ही जर रशियावर निर्बंध टाकणार असाल तर आम्ही काही असं म्हणणार नाही की तुम्ही रशियावर डॉलरमध्ये व्यवहार करायला निर्बंध टाकले म्हणून आम्ही रशियाकडनं तेल विकतच घेणार नाही आणि आमच्याकडे महागाईनी टोक गाठलं तरी चालेल, पण आम्ही युक्रेनसाठी आमच्या देशातल्या लोकांना त्याचा त्रास देणार. तर अशा परिस्थितीत भारत रशियाकडनं रुपयामधनं तेल घेत होता, पण रशियाने सांगितलं आम्हाला रुपयांचा काही उपयोग नाही, कारण आमची गरज आहे ही एक तर तुम्ही आम्हाला चीनच्या चलनामध्ये पैसे द्या आणि भारताने नंतर ते मानलं. सुरुवातीला आपण UAEच्या चलनामध्ये दिराममध्ये रशियाला पैसे देत होतो, पण आपली रशियाला असलेली निर्यात जेमतेम 4 अब्ज डॉलर आहे आणि जेव्हा रशियाकडनं आपण तेल घेत होतो तेव्हा 61 अब्ज डॉलरचं तेल घेत होतो, म्हणजे जवळजवळ 56-57 अब्ज डॉलर आपल्याला रशियाला द्यायचे आहेत. आपण म्हणत होतो आम्ही रुपयात देतो, रशिया म्हणाले आम्हाला रुपयांची गरज नाही, कारण काय करू आम्ही रुपयांचं. त्यामुळे आपण ते चीनच्या चलनात काही प्रमाणात ते पैसे द्यायला लागलो होतो. पण अशा बाबतीत भारताची भूमिका आहे की आम्ही काही डॉलर नाही म्हणून आम्ही व्यापारच करणार नाही असं नाही. आम्ही मोठा देश आहोत, आम्ही जगातली सगळ्यात मोठं लोकशाही राष्ट्र आहेत आणि आम्ही त्याच्यासाठी आमच्या राष्ट्रीय हितासाठी जे जे काही आवश्यक आहे ते आम्ही आवश्यक करू आणि त्याच्या दृष्टीने भारताने हा निर्णय तेव्हा घेतला होता.
आणि अशाच प्रकारची भूमिका ब्रिक्समधल्या ब्राझील आणि साऊथ आफ्रिकेची आहे. अशाच प्रकारची भूमिका ब्रिक्समध्ये जे नवीन देश सहभागी झालेले आहेत, याच्यामध्ये UAE आणि सौदी अरेबिया आणि इजिप्त आणि इथिओपिया हे देश तर अमेरिकेचे जवळचे मित्र देश आहेत. अर्जेंटिना आता एकदम डोनाल्ड तात्या ट्रम्प यांचा तो हेवियर मिलई अध्यक्ष आहेत करवतवाला, मी मागे व्हिडिओ केला होता आला रे आला करवतवाला. ते अर्थतज्ञ आहेत, अर्थशास्त्री आहेत, पण तरी ते पण तात्यांसारखी त्यांची व्यक्तिमत्व आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या देशांशी अमेरिकेचे चांगले संबंध आहेत आणि त्यामुळे त्यांना रशियाच्या भूमिकेपेक्षा किंवा चीनच्या भूमिकेपेक्षा डी डॉलरायझेशनबद्दल भारताची जी भूमिका आहे ती मान्य आहे. भारताचं अमेरिकेशी शत्रुत्व नाही आहे, भारताला अमेरिकेच्या डॉलरला हद्दपार करायचं नाही आहे, पण जर अमेरिकन डॉलरच्या दबदब्यामुळे, त्यांच्या कंपल्शनमुळे जर आमच्या राष्ट्रीय हितावर मर्यादा येत असतील तर आम्ही त्या मर्यादा मानणार नाही, पाळणार नाही. ही आपली भूमिका आहे. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प म्हटले की जे कोणी ब्रिक्स देश अशा प्रकारचे प्रयत्न करतील त्यांच्यावर टेरिफ लावू, ती त्यांची स्टाईल आहे. म्हणजे ते काय म्हणतात ना, मेक्सिकोमध्ये ते पोलीस ऑफिसर वगैरे ते हे दाखवतात की माणूस पहिले पोलीस स्टेशनवर आला की असाच 4-5 जणांना गोळ्या घालतो की दाखवायला की I am the new boss. ते ज्याला गोळ्या घालतोय ते अपराधी असोत अथवा नसोत, this is their style. तसं डोनाल्ड ट्रम्प हे करतायत. पण अशा प्रकारच्या दबावाला पुरून उरायचं, अशा प्रकारच्या दबावाला सामोरं जायचं ही आपली ताकद आहे. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या वक्तव्यांवर उगाचच आदळआपट न करता, संजय राऊतगिरी न करता की उगाच काहीतरी तोंडाच्या वाफा दौडत राहायचं कुठल्याही विषयावर, आपल्याला तिथलं कळतं किंवा कळत नाही, असं न करता शांतपणे राहून ठीक आहे तुम्ही निर्बंध घालणार आहात, बघूया, सत्तेवर तर या, बसूया, बोलूया, काही चिंता नाही आहे, अशा प्रकारची भूमिका भारताची असणार आहे. याबाबत जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मुख्यतः रशियाला आणि चीनला घ्यायचा आहे. भारत त्याच्यामध्ये ब्रिक्सच्या सोबत असला तरी ब्रिक्सच्या नावावर चीनचं चलन जागतिक चलनमध्ये पुढे आणण्यात भारताला काडीचा इंटरेस्ट नाही. त्याच्यापेक्षा अमेरिकन डॉलर हे जागतिक चलन, मोठं चलन हे भारताला मान्य आहे. पण अमेरिकन डॉलर मान्य करताना आपला रुपया अधिक खणखणीत कसा वाजेल, जास्तीत जास्त देशांपर्यंत कसा पोचेल. आज आफ्रिकेतल्या अनेक देशात आपण UPIचा प्रसार करत आहोत, त्यांच्या त्यांना त्या त्या प्रकारची व्यवस्था उभी करून देत आहोत. ती जेव्हा व्यवस्था पूर्ण होईल तेव्हा आपोआप तो जो व्यापार आहे तो रुपयांमध्ये किंवा अशा प्रकारचं एक्सचेंज मीडियम ठरवून केला जाऊ शकेल.
तेव्हा जी समस्या निर्माण होईल ती तेव्हा बघू. पण आत्ता डोनाल्ड ट्रम्पच्या विधानाने आपल्याला चिंता करायची गरज नाही, आपल्याला घाबरायची गरज नाही. आपण आपल्या राष्ट्रीय हितासाठी जे जे काही करणं आवश्यक आहे ते किमान नरेंद्र मोदी जोपर्यंत देशाचे पंतप्रधान आहेत तोपर्यंत किंवा भाजपचा कोणी पंतप्रधान आहे तोपर्यंत आपण ते करणार आहोत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.